विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी जपणाऱ्या आणि सात दशकांचा साहित्यिक वारसा लाभलेल्या rajhans प्रकाशनाचा नवीन उपक्रम rajhansi mohor पॅाडकास्ट. राजहंसी पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असं या पॉडकास्टचं स्वरूप आहे. एक मे दोन हजार चोवीस पासून दर बुधवारी या पॉडकास्टचा नवीन भाग प्रसारित होईल. rajhans प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलसह Spotify, Amazon Music, Apple Podcast, Jio Saavn, Gaana या मोबाईल ॲप्सवर हा पॉडकास्ट ऐकता येईल. rajhansi mohor हा आपला नवीन पॉडकास्ट नक्की ऐका. सबस्क्राईब करा आणि या पॉडकास्टची लिंक तुमच्या मित्रपरिवारात आणि नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. ऐकत रहा rajhansi mohor पॅाडकास्ट दर बुधवारी. नवे पुस्तक, नवा लेखक.